नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन. बिहारमधील महाबोधी बुद्धविहार मुक्तीची मागणी. बहुजन समाज पार्टीच्या वतीने भगवान गौतम बुद्ध यांची जयंती बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. शहराच्या सिद्दीबाग येथील बौद्ध विहारमधील गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर बिहारमधील महाबोधी बुद्धविहार मुक्तीची केंद्र सरकारकडे मागणी केली. या अभिवादन सोहळ्यासाठी जिल्हा प्रभारी सुनील ओहळ, जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, जिल्हा महासचिव राजू शिंदे, माजी जिल्हाध्यक्ष उमाशंकर यादव, सलीम अत्तार, बाळासाहेब काते, चंद्रकांत दोंदे, संजय संसारे, अशोक तांबे, कैलास कोळगे, कचरू लष्करे, अनिकेत कडू, गणेश बागल, जयसिंग यादव, रवीनंद कुमार, राजेंद्र रामफळे आदींसह बसपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी सुनील ओहळ म्हणाले की, बिहारमधील महाबोधी बुद्धविहार येथे द बौद्ध गया टेम्पल ॲक्ट 1949 लागू आहे. त्यामध्ये 5 गैरबौद्ध सदस्य असून बौद्ध धर्मगुरूंना आपल्या बुद्धविहारात विधिवत पूजेचा अधिकार मिळत नसल्याने हे एक प्रकारे बौद्ध धर्माचा अपमान आहे. बौद्ध समाजाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असलेला हा धार्मिक स्थळ बौद्ध धर्मगुरूंच्या ताब्यात देण्याची गरज आहे. त्यामुळे तेथे दररोज बौद्ध धर्मगुरू विधिवत पूजा करू शकतील. महाबोधी बुद्धविहार मुक्तीसाठी देशभर आंदोलन होत असून बहुजन समाज पार्टी देखील यामध्ये समाविष्ट असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. केंद्र सरकारने महाबोधी महाविहार टेम्पल ॲक्ट 1949 रद्द करून नवीन कायदा तयार करावा व महाबोधी बुद्धविहार बौद्ध धर्मगुरूंच्या स्वाधीन करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. तसेच नुकतेच भारत पाक युद्धात शहीद झालेल्या भारतीय जवानांनाही श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
आज या ठिकाणी अहिल्यानगर बहुजन समाज पार्टीच्या वतीनं भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंती दिनाच्या निमित्ताने मी सर्व बहुजन बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आज पाकिस्तान आणि भारतीय सीमेवरती जे काही सिंदूर ऑपरेशन चालू होतं, त्या ठिकाणी जे भारतीय जवान पाकिस्तानी गोळीबारामध्ये शहीद झालेले आहेत, अशा सर्व जवानांना मी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं त्यांना भावपूर्ण अशी आदरांजली अर्पित करतो आणि थांबतो.
ते पूर्ण नष्ट करण्याची प्रतिज्ञा आपण करूया. आहे आहे सत्य अनंत ते पूर्णपणे आकारण्याची प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा सद्धम्म पूर्णपणे अंगीकारण्याचा. जय भीम, नमो बुद्धाय.
तसेच त्यांच्या कुटुंबियाच्या बाबतीमध्ये देखील आम्ही या ठिकाणी संवेदना जाहीर करतो का त्यांना या धक्क्यातून सावरण्याची शक्तिबुद्धी मिळो अशी भगवान बुद्ध चरणी प्रार्थना करतो.
यानंतर भंते कडूसाहेब यांचं उपयुक्त त्यांचा कार्यक्रम सुरू होणार आहे.
जे बिहारमध्ये जे बोधी टेम्पल आहे, बोधी मंदिर, ते बोधी मंदिर मुक्तीसाठी गेल्या 3 महिन्यापासून त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाला आदरणीय बहन कुमारी मायावती, बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा आणि 4 वेळच्या उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री यांनी देखील वेळोवेळी पाठिंबा दिलेला आहे आणि बहुजन समाज पार्टी या आंदोलकांच्या पाठीशी पूर्णपणे उभा आहे. मी या ठिकाणी ह्या आंदोलनाला यश मिळावं आणि त्या ठिकाणी जी काही त्यांची अडवणूक केली जाते, आंदोलन दाबलं जातं, कारण बिहारमध्ये आणि केंद्रामध्ये दोन्ही ठिकाणी BJPचं सरकार आहे आणि हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला जातोय. तर मी त्या ठिकाणी या सरकारला चेतावणी देतो का संपूर्ण समाज जो बाबासाहेबांना मानणारा आहे, जो फुलेंना मानणारा आहे आणि बुद्धांना मानणारा आहे, तो या ठिकाणी या मंदिर बौद्ध मंदिर मुक्तीच्या आंदोलनामध्ये सहभागी आहे आणि तात्काळ त्यांनी हे या ठिकाणी जो काही 1949चा जो काही ॲक्ट आहे तो संविधान आल्यानंतर असाही रद्द झालेला आहे, तेव्हा तो रद्द करावा आणि हे मंदिर बौद्धांच्या ताब्यामध्ये देण्यात यावं. तसेच बाबासाहेबांनी आम्हाला 1935ला जी घोषणा दिली होती येवला या ठिकाणी का मी हिंदू धर्मात हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही, आणि त्यांनी आम्हाला 14 ऑक्टोबर 1956ला बौद्ध धम्म दिला आणि हजारो वर्ष 3000 वर्ष जो समाज पीडित होता, हिंदू धर्मामध्ये जो कुत्र्या मांजरापेक्षा हीन जीवन जगत होता, त्या सर्व समाजाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म देऊन या सर्व समाजामध्ये फार मोठे अनंत या समाजावरती मोठे उपकार केलेला आहे आणि या सर्व बहुजन समाजाला या हिंदू धर्माची जी काही गटर गंगा होती का जो शेवटच्या जो खालचा स्तर होता त्या सर्व समाजाला बाबासाहेबांनी यातून माणूस म्हणून जगण्यासाठी ज्या धम्मामध्ये कुठलाही भेदाभेद नाही, स्त्री पुरुष सर्व समान आहेत असा समानतेचा धम्म दिला, जो विज्ञानवादी आहेत आणि खऱ्या अर्थानं हिंदू धर्मामध्ये जो समाज याच्यावरती हजारो वर्षे अन्याय अत्याचार करण्यात आलेले आहेत आणि मानवमुक्तीचा जो लढा फुलेंनी चालू केला तर महात्मा फुले असतील, माता सावित्री असतील, या माता सावित्रीवरती देखील त्या ठिकाणी चिखल आणि शेण फेकण्याचा फेकलं गेलं, तेही हिंदूंनीच फेकलं गेलं. जो काही दलित हिंदू आज समजला जातो, SC ST असेल, OBC असेल, तर यांच्यावरती अन्याय अत्याचार करणारा देखील सवर्ण हिंदूच आजही करतोय. आजही जे काही समजा राजस्थानमध्ये आजही पाण्यासाठी अगदी 9 वर्षाचा मुलगा त्या ठिकाणी शाळेतल्या माठाला त्या ठिकाणी शिवला स्पर्श केला म्हणून त्या शिक्षकाने त्याला एवढं मारलं का तो मृत्यू पावला त्या ठिकाणी हेड मास्तरनी त्या ठिकाणी. आणि अशा प्रकारे या देशातल्या 50% स्त्रियांवरती जो काही हिंदू धर्माकडून त्यांना गुलाम म्हणून वागवलं जात असं होतं, तर त्या स्त्रियांना देखील या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी आणि आंबेडकरांनी मुक्ती दिलेली आहे. तेव्हा मी या ठिकाणी सर्व बहुजन बांधवांना या ठिकाणी अपील करतो का आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं वागलं पाहिजे, धम्माचं आचरण केलं पाहिजे आणि धम्माच्या मार्गावरती सर्वांनी आपण आलो पाहिजेत. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला ज्या गटरगंगेतून बाहेर काढलं त्यापासून आपण आता खऱ्या अर्थानं धम्माचं आचरण करून आम्ही या ठिकाणी आज हा संकल्प केला पाहिजे का आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या विचारानं, धम्माच्या विचारानं वागू. आणि या ठिकाणी जे मनुवादी आहेत, जे बिहारमधील बौद्ध त्या ठिकाणी टेम्पल आहे, त्याच्या काही जो काही संघर्ष आहे त्या लढ्याला आम्ही सर्व शक्तीनिशी या ठिकाणी पाठिंबा देतो, त्या मुक्तीचा संकल्प करतो आणि हे आंदोलन पाहू इच्छिणाऱ्या मनुवादी शक्तींना या ठिकाणी नेस्तनाबूत करण्याचा देखील या ठिकाणी आम्ही संकल्प करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
प्रथमतः सर्वांना बहुजन समाजाला माझा क्रांतिकारी जय भीम. आज बौद्ध पौर्णिमेनिमित्त सर्व बहुजन समाज आज प्रत्येक ठिकाणी बुद्धांच्या पूजेसाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि राहुरी तालुका आणि सर्व नगर अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने मी सर्व माझ्या बहुजन समाजाला शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये बहुजन समाज पार्टी बस झालं एवढंच.